आणि माझ्या राजांना वृत्तांत कळलेला आहे. तळपायाची आग मस्तकाला गेली, पण करावं काय? 40,000ची फौज आणि राजांकडे अगदी थोडेसे मावळे. राजाने विचार केला, या खानाला आपल्या टप्प्यात येऊ द्यायचं आणि मग खानाचा घात करायचा. शिवाजी महाराज निद्रिस्त अवस्थेत झोपलेले आहेत आणि त्यावेळेस ती भवानी त्यांच्या स्वप्नामध्ये आली आणि कडाडली भवानी, राजे, या महाराष्ट्रावरती दोन पायाचा बोकड चालून आला. त्या 32 दाताच्या बोकडाचा, खानाचा मला बळी पाहिजे राजा. राजे दचकन जागे झाले, अंग घामाने डबडबलेले, घामगर्द झालेत राजे. राजे सकाळी उठले आणि मा जिजाऊंना सांगितलं, आऊसाहेब, आम्हाला जगदंबेने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. आणि राजांनी निरोप घेतलेला आहे. राजाने निरोप घेतला. राजाने निरोप घेतला, राजाने निरोप घेतला, राजाने निरोप घेतलेला आहे. दंडवत घातला भवानीला, दंडवत घातला भवानीला, तसंच आई जिजाऊला, आई जिजाऊला वंदन केलं. कसला बेहुदा वकुत आला, मोठा बेहुदा वकुत आला. पाणी आलं मा जिजाऊंच्या डोळ्याला. अरे, हा खान मोठा क्रूर कर्म आहे आणि खानावर चालून जायचं म्हणजे मगरमिठीमध्ये गेल्यासारखं आहे. आणि राजा गेलेले आहेत. राजाने आशीर्वाद घेतला. मा जिजाऊ बोलतात, राज, तुमच्या वडिलांना कैद केली, हा तो खान तुमचे मोठे बंधू संभाजी राजे, संभाजी राजांचा वध केला, दगा केला, हा तो खान. तुमच्या वडिलांचा, तुमच्या भावाचा बदला घ्या राजे आणि खानाची गर्दन आमच्या समोर हजर करा. आणि निघालेत राजे. राजांनी खानाला पत्र लिहिलं, खान साहब, आप तो हमारे पिताजी के जैसे हैं, हमारे बड़े हैं, हमें आपका डर लगता है, आइए हमारे प्रतापगढ़ पे आइए. आणि मग राजा आला, राजाही आला आणि खान सुद्धा आला. कुठं? प्रतापगडच्या पायथ्याशी खान.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
त्याची नाही जाणीव शक्तीची.
त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची आणि राजे राजे आलेले आहेत. आणि खान सुद्धा आला. कुठं आला? त्या प्रतापगडाच्या पायथ्याला एक छावणी उभारलेली आणि त्या छावणीमध्ये खान साहेब येऊन बसलेले आहेत. खान डौलत डुलत आला.
खान डौलत डुलत आला. हा हा.
खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला.
आणि राजांना पाहून खान हाक मारितो हसरी, आओ आओ शिवाजी राजे, हमारे गले लग जा. खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी जिरा. आणि तेवढ्यामध्ये राजाची आणि खानाची गळा भेट झाली की हो. आणि खानाने दगा केला. राजांची गर्दन आपल्या डाव्या बगलेमध्ये दाबलेली, कट्यार काढली आणि सप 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 राजांच्या पाठीवर वार केला. आणि माझा राजा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. माझ्या राजाने चिलखत घातलेलं होतं. खानाचा वार फुका गेला आणि खान येडपडला. खानला अभिमान मानाला, खानला अभिमान मानाला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला,
कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला.
खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला,
खर आवाज झाला,
चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला,
चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
आणि तेवढ्यामध्ये माझे राजे सावध झाले. रक्त साकळलं, सळसळ श्वास गुदमरला. राजांनी कट्यार काढली. पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला,
पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये पिशा हरलेला.
ये वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला.
वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला.
टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला.
टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला.
दगा केला खानाचा कोतळा, बाहेर आला जी, बाहेर आला जी.
बाहेर आला जी, बाहेर आला जी.
प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले. पाप सारे गेले, रक्त सांडले. पावन केला कृष्णेचा घाट.
पावन केला कृष्णेचा घाट.
लाविली गुलाम, लाविली गुलामीची हो वाट.
लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट.
मराठशाहीचा मांडला थाट जी.
मराठशाहीचा मांडला थाट जी, मराठशाहीचा मांडला थाट जी.
निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे तेच फळ. शिवाजी महाराजांनी निश्चय केला होता, आलेला खान परत जाऊ द्यायचा नाही. निश्चय केला आणि कडीला गेला. ऐका, सहज झालं का? नाही. म्हणून शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. शिवाजी महाराजांनी गनिम असे नाही फाडले. काय होती, कोणती तलवार होती पोरांनो शिवाजी महाराजांकडे? काय नाव होतं? हा. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा साज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार.
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
हो, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
शिवरायांनी तुमच्या आमच्याकरता सुखाचं स्वराज्य निर्माण केलं नाही, राजे जर झाले नसते. काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद होती थी, एक शिवाजी न होता तो सबकी सुनत होती थी. झालं तुमचं आमचं जगणं यशस्वी, फक्त राजे झाले म्हणून, फक्त मा जिजाऊ झाल्या म्हणून. आमचा वेळ संपलेला आहे आणि 2 मिनिट आम्ही वेळ संपून पुढे गेलो, त्याकरता सर्वांची माफी मागतो. या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. एकदा भजन करू.
विठोबा रखुमाई,
ज्ञानेश्वरा माऊली.